नमस्कार, नेहमी त्याच त्याच भाज्या खाऊन अगदी कंटाळा येतो, तर आज आपण इथे चटपटीत अशी डाळ पालक भाजी बनवणार आहोत. खूप छान चविष्ट आणि अगदी झटपट तयार होते. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांनाच आवडेल अशी ही भाजी तयार होते. तर ही भाजी एकदा खाल्ल्यानंतर आठवड्यातून एकदा तरी नक्कीच बनवून खाल. तर डाळ पालक भाजी बनवण्यासाठी इथे आपण मूगडाळीचा वापर केलेला आहे. मूगडाळ आपण 2 तासासाठी छान भिजवून घेतलेली आहे आणि आता आपण ती कुकरमध्ये छान शिजवून घेणार आहोत. तर इथे डाळीमध्ये आपण पाव चमचा हळद, 2 चिमूटभर हिंग आणि 1 छोटा चमचा तेल. तर आता डाळ छान आपण शिजवून घेणार आहोत. तर कुकरला आपण ही डाळ छान शिजवून घ्यायची आहे. तर इथे डाळ छान आपली शिजलेली आहे. इथे मी मूग डाळीचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर तूर डाळ आवडत असेल तर तुम्ही तूर डाळीचा वापर करू शकता. तूर डाळ किंवा चण्याची डाळ वापरू शकता. तर तूर डाळीमुळे किंवा चण्याच्या डाळीमुळे ॲसिडिटी होते, तर इथे आपण मूग डाळीचा वापर केलेला आहे. आता इथे आपण पातेल्यामध्ये तेल छान गरम करून घेणार आहोत. फोडणीपुरते तेल छान गरम करून घ्यायचे आहे. तेल छान गरम झाले की त्यामध्ये आपण एक बारीक चिरलेला कांदा छान परतवून घ्यायचा आहे. तर इथे स्लो गॅसवर आपल्याला कांदा छान परतवून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग छान बदललेला आहे आणि आता आपण त्यामध्ये एक छोटा चमचा आपण आलं लसूण पेस्टचा वापर करणार आहोत. अगदी छोटा चमचा घेतलेला आहे आणि एक चमचा आपण इथे आलं लसूण पेस्ट छान कांद्यामध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे आलं लसूण पेस्ट छान कांद्यामध्ये परतवून झालेली आहे. आता आपण इथे लाल तिखटाचा वापर करायचा आहे. 2 चमचे लाल तिखट. लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर आता आपण लाल तिखट हे छान कांद्यामध्ये परतवून घेणार आहोत. तर इथे आपण छान लाल तिखट कांद्यामध्ये परतवून झालेला आहे आणि एक बारीक चिरलेला टोमॅटो छान आपण परतवून घ्यायचा आहे. तर इथे छान टोमॅटो परतवून झालेला आहे. कांदा आणि टोमॅटो छान तेल सुटेपर्यंत आपण परतवून घेतलेला आहे आणि आता आपण इथे 1 चमचा धणा जिरा पावडर वापरलेला आहे. तर आता आपण धणा जिरा पावडर छान मिक्स करून घेणार आहोत. खूप छान चविष्ट अशी ही भाजी तयार होते, नक्की करून बघा. तर इथे छान मसाले आणि कांदा टोमॅटो छान परतवून झालेला आहे आणि आता आपण बारीक चिरलेला पालक आहे तो आपण छान आता टोमॅटो आणि कांद्यामध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. तर अगदी बारीक चिरून घ्यायचा आहे पालक.
तर इथे आता पालक छान आपण परतवून घ्यायचा आहे. ते टोमॅटो आणि कांद्यामध्ये पालक छान आपण 1 मिनिटभर अशा पद्धतीने छान परतवून घ्यायचं आहे. तर इथे पाण्याचा वापर न करता आपण पालक छान अशा पद्धतीने परतवून घेणार आहोत. खूप छान चविष्ट अशी ही भाजी तयार होते. अगदी लहान मुलंसुद्धा आवडीने खातात. नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर इथे आपली ही भाजी छान परतवून झालेली आहे. आणि आता आपण जी डाळ शिजवून घेतलेली आहे मूग डाळ, ती आपण आता भाजीमध्ये छान मिक्स करून घेणार आहोत. आता आपण पालकमध्ये मूग डाळ छान मिक्स करून घेणार आहोत. तर अगदी गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि डाळ छान आपण भाजीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. तर इथे डाळ छान मिक्स करून झालेली आहे. आणि आता ही भाजी तुम्हाला कितपत पातळ हवी आहे त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचा वापर करायचा आहे. तर इथे आपण 1 वाटीभर पाण्याचा वापर करणार आहोत. तर इथे आपण आता 1 वाटी पाणी छान भाजीमध्ये मिक्स करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि भाजी छान ढवळून घेणार आहोत. तर इथे आपली ही डाळ पालक भाजी छान परतवून झालेली आहे आणि आता आपण भाजीवर 2 मिनिटांसाठी झाकण ठेवायचं आहे आणि छान एक वाफ आणायची आहे. तर इथे आता भाजी छान परतवून झालेली आहे आणि आता झाकण ठेवून 2 मिनिटांसाठी आपण छान स्लो गॅसवर वाफ देणार आहोत. तर इथे 2 मिनिटं झालेली आहेत आणि झाकण काढून घ्यायचं आहे. छान अशी वाफ आलेली आहे भाजीला आणि आता छान आपण ही भाजी ढवळून घेणार आहोत. तर इथे भाजी छान आपली ढवळून झालेली आहे. आता भाजीमध्ये आपण चवीनुसार मीठ टाकल्यानंतर अगदी 2 मिनिटांसाठी भाजी छान आपण ढवळून घेणार आहोत. म्हणजे मीठ छान आपलं भाजीमध्ये मिक्स होऊन जाईल. तर इथे आपली ही डाळ पालक भाजी छान तयार झालेली आहे. एक छान उकळी आल्यानंतर इथे आपली ही डाळ पालक भाजी एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर ही भाजी तुम्ही अगदी चपातीबरोबर, भाकरीबरोबर, अगदी गरम भाताबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर आता इथे ही डाळ पालक भाजी छान तयार झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे आणि एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असलात तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये.